महाराष्ट्र राज्य कृती समिती, महाराष्ट्र राज्य स्वतंत्र कृती समितीकडून आज अ, आझाद मैदान इथे उपोषण करण्यात आले. उपोषणादरम्यान आमचे शिष्टमंडळ कामगार मंत्री यांना भेटले. कामगार मंत्री यांना असं कळविलं की महाराष्ट्र इमारत मंडळ लोकशाही पद्धतीने वागत नाही, ते लोकशाहीचे जे मूल्य आहेत ते पायदळी तुडवत आहे आणि बांधकाम कामगाराच्या ज्या मूलभूत अधिकाराच्या योजना आहेत ते न राबविता मोठ्या प्रमाणात कंत्राटदाराचं भलं करत आहे. जसं की भांडे वाटप असो, आरोग्य तपासणी असो, सुरक्षा पेटी असो, इतर योजनात सव्वीस हजार कोटी परी- पैकी पंधरा वीस हजार कोटी खर्च केलेत आणि ज्या बांधकाम कामगाराच्या मूलभूत योजना आहेत, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक, ह्या योजना ऑनलाईन प्रणालीमध्ये यांनी घोळ निर्माण केला आहे की ह्या योजना बांधकाम कामगारांना सुलभ आणि सहजरित्या भेटत नाहीत. ह्या संबंधी कामगार मंत्री यांनी सांगितलं. तसं तर त्यांनी आम्हाला आश्वासित करायचं असतं लेखी, परंतु त्यांनी असं कळविलं की आमचे अधिकारी तुम्हाला भेटतात आणि तुमच्या मागण्यावर चर्चा करतात. परंतु गेल्या तीन वर्षापासून मंडळांचा कोणताही अधिकारी आमच्या आमच्या शिष्टमंडळाला भेटत नाही आणि त्याच्यावर काहीतरी संविधानिक उपाययोजना करत नाही. हा सर्व आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार बी केला, निवेदनं बी दिली, लोकशाही मार्गाने आंदोलन बी केली. परंतु या चौथ्या वेळेस, म्हणजे ह्या चौथ्या आंदोलनाच्या वेळेस आम्हाला कामगार मंत्री भेटले आणि त्यांनी आश्वासित केलंय. बघू आता पुढे काय होते. अधिकारी आम्हाला आमच्या बैठका घेऊन आमच्या ज्या मागण्या आहेत त्या काही निकाली काढतात का? जर आमच्या ह्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर आम्ही लोकशाही प्रणालीचा वापर करून उच्च न्यायालयात यासाठी दाद मागू.